श्रोते हो, जीवन म्हणजे फक्त दिवसांच्या गर्दीची माळ नसते, तर जीवन म्हणजे मनाला स्पर्श करणाऱ्या अनुभवांची, शिकवणीची आणि उभारीची अनमोल यात्रा असते. श्रोते हो, आपण चालतो त्या वाटेवर कधी काटे लागतात, कधी फुलं उमलतात, कधी ढग दाटतात, तर कधी सूर्य मृदू हसतो. पण या सगळ्यात महत्वाचं असतं ते आपण जिवंतपणी मन किती जिवंत ठेवतो हे. श्रोते हो, कधी एखाद्या दुःखानं आपल्याला खूपच मोडून काढायचा प्रयत्न करतो, पण त्या मोडलेल्या मनातूनच नवीन सामर्थ्य उगवतं, नवीन विचार जन्म घेतात आणि नवीन प्रकाशाचा मार्ग दिसतो. श्रोते हो, जीवनाची सुंदरता मोठ्या गोष्टीमध्ये नसते, ती लहान क्षणामध्ये, साध्या हसण्यात, प्रेमळ नजरेत आणि एखाद्याच्या शांत साथीत दडलेली असते. आणि ह्या साध्या सरळ गोष्टी मनाला इतकी उभारी देतात की आपण पुन्हा एकदा नव्यानं उभं राहतो, नव्यानं श्वास घेतो, नव्यानं जगायला शिकतो. श्रोते हो, कृतज्ञता, शांतता, संयम आणि चांगुलपणा ही चार माणसाला कधी हारू देत नाहीत. किती वादळ आली, कितीही जखमा झाल्या, तरी मनातलं चांगुलपण टिकून राहिलं की माणूस कधीच खचत नाही. आयुष्याचं खरं सौंदर्य म्हणजे बदल. कधी वेळ बदलते, कधी माणसं बदलतात, कधी आपणच बदलतो. पण या बदलामध्ये जी शिकवण उरते ना, तीच पुढचं पाऊल टाकायला उभारी बनते. श्रोते हो, हे जग सुंदर आहे, फक्त आपण ते पाहण्यासाठी मन मोकळं ठेवलं पाहिजे. कारण प्रत्येक सकाळी सोबत एक नवीन संधी येत असते, प्रत्येक श्वासात एक नवीन आशा झिरपत असते आणि प्रत्येक अनुभव आपल्याला अधिक मजबूत करून जात असतो. अनुभवांचा हा प्रवासच आपल्याला घडवतो, मन अधिक विशाल बनवतो आणि जगण्याला एक वेगळी सुगंधी दिशा देतो.